कन्नड तालुक्यातील पळशी खुर्द येथील भूमिपुत्र स्वर्गीय सैनिक सोपान संतोष काळे यांच्या स्मरणार्थ कैलास निर्मळ आणि आजी माजी सैनिक संघटना तसेच ग्रामपंचायत ग्रामस्थ सर्वांच्या लोकसहभागातून पळशी खुर्द येथे फाट्याजवळ कमानीचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी त्यांची पत्नी नंदा सोपान काळे आणि मुलगा तसेच भाऊ यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. याप्रसंगी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भारत माता की जय, वीर जवान अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच सोपान काळे यांच्या स्मरणार्थ आम्ही गावात देखील स्मारक बांधणार असल्याचं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलंय. यावेळी आम्ही सर्व आजी माजी सैनिक ग्रामस्थ आपल्या कुटुंबास सहकार्य करण्यासाठी प्रयत्न करू असं मत यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केलंय. सैन्य दलातून निवृत्त कॅप्टन अशोक हंगे, कॅप्टन साबळे, निवृत्त नायब सुभेदार साहेबराव रोकडे, हवालदार कोतकर, मनगटे, Nanasaheb Chavan, Deepak Ghuge, Bajirao Nil, L B Chavan, Umakant Bhosale, S R Kedare, S S Solunke, Someshwar Nirmal, one खात्याचे मोईनुद्दीन शेख, सैन्य दलात एच एम टी पदावर कार्यरत असलेले कैलास निर्मळ, डॉक्टर संजय गायकवाड, आजी माजी सैनिक, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
मी कॅप्टन साबळे गौतम संभाजीनगरहून, मी आणि माझे सहपाठी सर्व मा आजी माजी आम्ही इथं साखरवेल या गावात आलेलो आहोत. आणि आम्हाला यायचं कारण म्हणजे निर्मळ या आमच्या एका फौजीने आम्हाला एक मॅसेज टाकलेला होता आणि त्या मॅसेजचा अर्थ असा होता की ते एका वर्षापूर्वी तो शहीद झालेला सोपान काळे, त्याच्या आठवणी प्रित्यर्थ इथे एक कमान बनवायची आहे. आणि आमच्या आजी माजी सैनिकांनी संभाजीनगरमध्ये खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्ही त्या कमानीसाठी जेवढी होईल तेवढी आमच्याकडून मदत आम्ही करतच आलो आहोत आणि पुढेही करू. आणि आमच्यासोबतच आमचे महाराष्ट्र राज्याचे माजी सैनिक आघाडीचे सदस्य श्रीमान अशोकजी हंगे पण आहेत आणि ते या कामासाठी खूप पुढाकार घेतात. पूर्ण संभाजीनगरमध्ये जेवढी माजी आजी सगळे जेवढे असतील त्यांच्या ते ॲक्टिव्ह असतात. म्हणून मी इथं या गावात येऊन मला खूप बरं वाटलं आणि त्यांच्या परिवारांना मी भेटलो आणि त्या परिवारासोबत शेजारी त्यांच्या गावाला असलेले श्रुती काळ जाधव यांना पण आम्ही भेटली, मंदाबाई काळ्यांशी बोललो, त्यांच्या आईवडिलांना भेटलो आणि त्यांना.
सर्वांना शहीद जवान सोपान काळे हे I T B पीचे जवान एक वर्षापूर्वी हिमाचल येथे हिमस्खलनमध्ये शहीद झाले होते आणि आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या माजी सैनिक सैनिक यांनी च्या पुढाकारांनी आम्ही शहीद जवानाच्या कमानीसाठी पुढाकार घेऊन आज कन्नड तालुक्यातील पळशी खुर्द ह्या गावी भूमिपूजन झालेलं आहे.
या प्रसंगी गावातील पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व जिल्ह्यामधून आजी माजी सैनिक इथं उपस्थित राहिले होते.
मी वीरपत्नी मंदा सोपान काळे. माझे पती सोपान काळे यांना दिनांक तीन चार तीन दोन हजार चोवीस वीरगती प्राप्त झाली. माझे गावकरी व माझी आजी माजी आणि कैलास भाऊचे खूप खूप आभारी आहेत. असेच कार्य त्यांनी मला पण साथ द्यावं आणि माझा मुलगा शिवान सोपान काळे याला पण पुढं म्हणजे मी माझ्या यानं सैन्यामध्ये म्हणजे फौजीमध्ये पुढं भरतीसाठी पण प्राप्त करेन आणि गावकऱ्यांना आणि सगळे आजी माजी सैनिकांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप धन्यवाद.